आपण दिवाळीसाठी सगळ्यांना आवडणारा असा गोड पदार्थ बनवत आहोत. तर मी इथे मैद्यापासून शंकरपाळी बनवते. तर इथे खाली मी दोन वाटी आणि त्यावरतून मी थोडीशी अशी एका वाटीला कमी इतका असा मैदा घेतलेला आहे. इकडे पिठी साखर बारीक करून घेतली आहे. आता शंकरपाळी बऱ्याच जणांना खूप जास्त गोड आवडत नाही आणि शंकरपाळी जास्त गोड झाले की मग ती खुसखुशीत होत नाही. त्यामुळे मी काय केले, दोन अडीच वाटा जो मैदा घेतलेला आहे त्यातले मी इथे एका वाटीला कमी अशी इतकी मी इथे साखर देखील घेतलेली आहे. थोडासा ओवा घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की घ्या. ओव्याने आपल्या शंकरपाळ्यांना मस्त अशी टेस्ट येते. अगदीच किंचित असं मीठ घेतलं आहे. आता हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत गोड. तर इकडे मी अर्धी वाटी साजूक तूप अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला पूर्ण टाकायचं नाही आहे, एकदा बघूयात मोहन टाकून. यामध्ये जर थोडा असा घट्टसर गोळा, टाईट गोळा तयार झाला तर मग आपण जास्त तूप यामध्ये घालणार नाही आहे. खूप जास्त तूप जर झालं तरी पण आपले शंकरपाळे बिघडू शकतात. हे थोडंसं थंड होऊ देऊया आणि मग नंतर पूर्ण आपण हे पिठामध्ये मिक्स करणार आहोत. तर आता इकडे तुम्ही बघू शकता, इथे मी तूप पूर्ण मिक्स केल्याच्या नंतर मस्त असा टाईट याचा घट्टसर गोळा तयार होतो आहे. आणि अर्धी वाटी तूप घेतलेलं होतं तर अर्ध्या वाटीमध्ये एवढं तूप आपलं हे उरलेलं आहे. मी पूर्ण तूप देखील यामध्ये टाकलेलं नाही आहे. तर आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. पीठ जेवढं घट्ट असतं तेवढी आपली शंकरपाळी मस्त खुसखुशीत तयार होतात. तर तुम्ही बघू शकता इकडे मी असा याचा मस्त असा घट्टसर गोळा तयार करून घेतलेला. आता याला आपण भिजू देणार नाहीये, लगेचच शंकरपाळी आपण याची तयार करायला घेणार आहोत. आता पोळपाटावर देखील आपण याला थोडंसं एकजीव करून घेऊया. आणि इथे मी याचे दोन असे बॉल तयार करून घेतलेले आहेत. तर आता हे आपल्याला मस्त असं पोळपाट भरून लाटून घ्यायचं आहे. याला लाटायला थोडासा वेळ लागतो कारण ते मैदा आहे आणि मैदा थोडासा अटरतो त्यामुळे. तर इकडे मी याची अशी मस्त पोळी लाटून घेतलेली आहे. तर तुम्ही याची जाडी बघू शकता, खूप जास्त जाडही ठेवलेलं नाही आहे. तर आता आपण याला चौकोनी शेपमध्ये एकदा कट करून घेऊयात. इथे मी या कडा सर्व काढून टाकलेले आहेत आणि आता मस्त असे छोटी छोटी शंकरपाळी आपण तयार करणार आहोत. तुमच्याकडे जर शंकरपाळीचा जो जो कटर असतो तो असेल तर तुम्ही त्याने देखील एकसारखं कट करू शकता, परंतु मला चाकूने व्यवस्थित कट करता येतं त्यामुळे मी तो चमचा वापरत नाही आहे.
एकदा उभं कट करून झालं की नंतर आपण असं आडवं कट करणार आहोत. आता हे रेडी झालेले शंकरपाळी आपण अशी कागदावरती टाकणार आहोत आणि बाकीची उरलेली शंकरपाळी देखील आपण तयार करून घेणार आहोत. कागदावर टाकायच्या वेळी आपण ती अशी सेपरेट करून टाकायची आहे, म्हणजे मग ती एकमेकाला चिटकत नाही. तर इकडे शंकरपाळी तळण्यासाठी मी कढाईवरती कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे तळण्यासाठी आणि तुम्ही बघू शकता तर आपलं तेल गरम खूप जास्त कडकडीत गरम नाही होऊ द्यायचं, थोडंसं थंड राहू द्यायचं आणि एका वेळी कढाईमध्ये जेवढे बसतील तेवढीच शंकरपाळी आपण यामध्ये सोडणार आहोत. आणि शंकरपाळी टाकल्याच्या नंतर आपण याला लगेच पलटायचं नाही आहे, थोडा वेळ तसंच राहू द्यायचं, ते ॲटोमॅटिक वरती येतात. गॅस अगदी मंद ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता शंकरपाळी हळूहळू वरती यायला सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत पूर्ण शंकरपाळी वरती येत नाही तोपर्यंत आपण याला बिलकुल हलवलेलं नाही आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त असे हे वरती यायला सुरुवात झालेली होती आणि याला लेयर्स देखील पडतायत. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्या शंकरपाळीचा मस्त असा हलका रंग देखील चेंज झालेला आहे आणि याला लेयर्स देखील खूप छान पडतायत. तर तुम्ही बघू शकता इकडे याला मस्त असा बिस्किटांसारखा कलर आलेला आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत आणि आता अशाच पद्धतीने बाकीची सर्व शंकरपाळी देखील आपण तळू. तर अशा पद्धतीने मस्त अशी ही खुसखुशीत शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला एक असं हातावरती क्रश करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता सहज अशी ही हातावर देखील चुरल्या जाते. याचा अर्थ आपली शंकरपाळी खूप खुसखुशीत झालेली आहे. तर तर तुम्ही देखील अशी ही शंकरपाळी दिवाळीसाठी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.